सूत्र 73. अहं वा सर्वभूतेषु सर्वभूतान्यथो मयि इति ज्ञानं तथैतस्य न त्यागो न ग्रहो लयः. मी सर्व जीवांमध्ये असून सर्व जीव माझ्यामध्ये आहेत असं ज्ञान मला प्राप्त झाल्यानं त्याचा त्याग, स्वीकार किंवा विलय नाही. नाथ सांगतात, संपूर्ण सृष्टीमध्ये एकच आत्मतत्व चैतन्यशक्ती व्याप्त आहे. त्यांच्यात वरच्या शारीरिक आवरणाच्या रंग, रूप, आकार, प्रकार यांचा भेद दिसत असला तरी त्यांच्यातील चालक चैतन्यशक्ती एकच आहे. सृष्टीच्या प्रत्येक रूपातील चैतन्यशक्ती एकच आहे आणि त्याच चैतन्यशक्तीत आत्मतत्वात सर्व रूपं सन्निहित आहेत. जनक राजाला हे एकत्वाचं ज्ञान प्राप्त झालं आहे. पाणी, वाफ, बर्फ ही तीन रूपं दिसत असली तरी त्यांच्यातील जलतत्व एकच आहे. त्याचप्रमाणे वरवर पाहता प्रत्येक जीव वेगळ्या रूपात दिसत असला तरी त्यातील मूळ चैतन्यशक्ती आत्मतत्व तेच एकच आहे. राजा जनक हे अद्वैताचं भानच इथे व्यक्त करत आहे. सर्व जीवांमध्ये मी आहे आणि माझ्यामध्ये सर्व जीव समाविष्ट आहेत हे ज्ञान झाल्यानं आता जनक राजासारख्या माणसासाठी त्यांचा वेगळा स्वीकार करण्याची गरज उरत नाही. स्वीकारच नाही तिथे त्याग अथवा विलयाचा प्रश्नच उद्भवत नाही. सर्व जीवांमधील आत्मतत्वाची एकरूपता, अद्वैत भाव इथे राजा जनकानं स्वतःच्या अनुभूतीतून व्यक्त केला आहे. परम आत्मतत्वाची सर्व व्यापकता राजा जनक आत्मानुभूतीतून व्यक्त करत आहे. सर्वच ज्ञानीजनांची ही प्रातिनिधिक अनुभूती आहे.